जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आहे टेस्टिंग ब्लॉग. हा बघा आपला एरिया. ह्याला टेस्टिंग ब्लॉग यासाठी म्हणतोय की झालंय असं, आता सध्या माईक माझा माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मला सुरुवात करावी लागते अशी. आणि टेस्टिंग यासाठी पण की शिर्डीला गेल्यानंतर मला जे ब्लॉग एडिट करायचे आहेत ते मला माझ्या iPhoneवर शूट करून iPhoneवरच एडिट करायला लागणार. तिकडे मी ॲक्च्युली कॅमेरा आणि लॅपटॉप नेऊ नाही शकत आहे, त्यामुळे सिग्नल नसल्यामुळे होणारे हे ट्रॅफिक. या ट्रेनच्या आवाजात आवाज कसा येतोय ती टेस्टिंग, म्हणजे बाजूने जेव्हा गाड्या बिड्या जात असतील तेव्हा कळेल आपल्याला. किती छान दिसतंय. थोडं कलर ग्रेड असतं तर मस्त वाटलं. तर आता ट्रेन लागली आहे. बघूया थोडासा आवाज कसा. हे बघा जोगेश्वरी स्टेशन. नवी मुंबईच्या स्टेशनसारखे स्टेशन जर इकडे मुंबईला केली तर तुम्हाला आवडेल का? आता हा ब्लॉग टेस्टिंग ब्लॉग आहे, त्यामुळे किती आवाज येतोय किती माहिती नाही. थोडासा हळू बोलतोय मी, म्हणजे ट्राय करतोय की समजून घ्यायला की हा iPhone किती आवाज कॅप्चर करतोय. आता गाडी सुरुवात झाली आहे, आता थोडासा आवाज मी माझा वाढवलाय. तर आजचा हा टेस्ट ब्लॉग थोडासा छोटा बनतोय, कारण की फक्त मी याच्यामध्ये टेस्ट करण्यासाठी म्हणून खूप सारे सॅम्पल्स घेतलेत. बघू आता कसा आवाज येतोय, काय होतंय. आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. खा प्या मस्त, आपल्या घरच्यांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.